अमित शहा आज एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसोबत गोरेगावमधील नेस्को सेंटरमध्ये बैठक घेण्याची शक्यता. बैठकीला मुख्यमंत्री फडणवीस राहणार गैरहजर. पालकमंत्री वादासह इतर घडामोडींवर चर्चा होण्याची शक्यता. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा आज नाशिक दौरा. त्र्यंबकेश्वर आणि मालेगावात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही राहणार उपस्थित. केंद्रीय गृहमंत्री नाशिक दौऱ्यावर मालेगावमध्ये सहकार परिषद आणि शेतकरी मेळाव्याला लावणार हजेरी. यावेळेस भुजबळही व्यासपीठावर उपस्थित राहणार. दोघांमध्ये काय चर्चा होणार याकडे सर्वांचं लक्ष. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नाशिक दौऱ्याचा आज दुसरा दिवस. पदाधिकाऱ्यांशी बैठक घेऊन राज ठाकरे मुंबईला परतण्याची शक्यता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी राज्यातील महामंडळांचं वाटप होणार. उदय सामंत, सुनील तटकरे आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर कुणाला कोणतं महामंडळ मिळावं यासाठी चर्चा करण्याचे अधिकार, अजित पवारांची माहिती. ठाकरे गटाचे चार माजी आमदार शिवसेनेत येणार याची सुरुवात आज रत्नागिरीमधून होण्याची शक्यता. मंत्री उदय सामंत यांचा दावा. मंत्री उदय सामंतांच्या दौऱ्यात होणारे पक्षप्रवेश तालुका पातळीवरचे, जवळपास पाचशे ते सहाशे जण प्रवेश करण्याची शक्यता. यात राजन साळवी किंवा भास्कर जाधव यांचा समावेश नाही. ज्यांनी स्वतःला विकायला ठेवलंय ते विकले जाणारच. शिंदे यांच्या शिवसेनेत होणाऱ्या संभाव्य पक्षप्रवेशावर ठाकरे गटाचे नेते विनायक राऊतांची प्रतिक्रिया. ऑपरेशन शिवधनुष्याबाबत सामंतांकडून शिक्कामोर्तब. तांत्रिक अडचण येत असल्यानं तुर्तास खासदारांच्या प्रवेशाला अडचण. राज्यातील मोठ्या जिल्ह्यात किमान दोन अतिरिक्त जिल्हाधिकारी नेमण्याच्या हालचाली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची सर्व विभागीय महसूल आयुक्तांना प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.